संत तुकारामांचा जीवन विचार. लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, कायबा करिसी सोवळे ओवळे, मन नाही निर्मळ वाऊगेची. कायबा करिसी पुस्तकांची मोट, घोकिता हृदयस्फोट हातान ये. कायबा करिसी टाळ आणि मृदुंग, जेथे पांडुरंग रंगला नाही. कायबा करिसी ज्ञानाची या गोष्टी, करणी नाही पोटी बोलण्याची. कायबा करिसी दंभ लौकिकाते, हित नाही माते तुका म्हणे. सोवळे ओवळे, जपजाप्य, पूजा अर्चा, होम हवन वगैरे कर्मकांडाचा अतिरेक करणारे लोक पुष्कळ आहेत. शरीराला सोवळे गुंडाळणारे हे कर्मठ लोक क्रियाकांडात बुडवून गेलेले असतात. अतिरेकी आचारकांड केवळ हास्यास्पद असतं. सोवळ्या ओवळ्याचं कित्येक वेळा स्तोम माजवलं जातं. तुकाराम महाराज अशा गोष्टीवर परखडपणानं टीका करून प्रश्न विचारतात, अरे कशासाठी या सोवळ्या ओवळ्याचं बंड माजवून ठेवलं आहेस? सोवळ्या वस्त्रानं काय साधणार आहे? मन जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत या बाह्य अवडंबराला कसलीही किंमत नाही. शरीर सोवळ्यात आणि मनात मात्र नाना प्रकारच्या वैषयिक इच्छांचा घाणेरडा बाजार भरलेला आहे. अशा परिस्थितीत हे सोवळ्याचं सोंग कशाला काढलंस? तुकोबांचा प्रश्न मर्मभेदक आहे. भक्तीची एखादीही रेषा अंतःकरणात नाही, पण मोठमोठ्यानं मंत्रोच्चार करत होमात तेल तूप जाळत बसलेला माणूस कोणत्याही अर्थानं धार्मिक ठरत नाही. धर्म सोवळ्यातही नाही, ओवळ्यातही नाही. धर्म अंतर्मनात नांदत असला पाहिजे. संत चोखामेळा हा अस्पृश्य असल्यामुळं त्याला विठ्ठलाचं दर्शन कधीच घडलं नाही. अस्पृश्य हा ओवळा असतो अशा अज्ञानी समजुतीमुळं त्याला मंदिरात जाण्याची बंदी घातली होती. पण चोखा हा नावाप्रमाणे शुद्ध आणि स्वच्छ होता. तो अंतर्बाह्य सोवळा होता. त्याच्या मनातच विठ्ठलाचा निवास होता. संत जनाबाईनं म्हटलं आहे, चोखा मेळा संत भला, तेणे देव भुलविला. भक्ती आहे ज्याची मोठी, त्याला पावतो संकटी. चोखा मेळ्याची करणी, देव केला ऋणी. लागा विठ्ठल चरणी, म्हणे नामयाची जनी. सोवळं आणि ओवळं आणि इतर कर्मकांड यापेक्षा सहस्त्रपटीनं मनातली भक्ती आणि मनाची शुद्धी श्रेष्ठ असते. तुकोबा आणखी विचारतात, अरे ही पुस्तकांची मोड बांधून तू काय करणार? टाळ आणि मृदुंग वाजवून काय होणार? ज्ञानाच्या पोकळ गोष्टी बोलून तरी काय होणार आहे? तुझ्या पोथ्या पुस्तकात तो पांडुरंग कधीच दिसणार नाही. टाळ मृदुंगातून पांडुरंग प्रकट होणार नाही.
जोपर्यंत तुझ्या कृतीत शुद्धता नाही, जोपर्यंत तुझ्या वासना विकारांना ओहोटी लागत नाही, जोपर्यंत प्रामाणिक भक्तीनं आणि शुद्ध मनानं तू त्याला साथ घालत नाहीस, तोपर्यंत तो परमात्मा, तो विश्वात्मा तुला दिसणार नाही, भेटणार नाही. तू तुझ्या लौकिकासाठी दांभिकतेनं वागतोस, यात तुझं कसलंही हित नाही. तुकारामांचे हे विचार तर्कशुद्ध आहेत. शब्दज्ञानानं, सोवळ्या ओवळ्यानं आणि केवळ टाळ मृदुंगानं, कीर्तन प्रवचनानं प्रम परमेश्वर मिळतो हा एक भ्रम आहे. बाह्य अवडंबर केलं म्हणून अंतरंग निर्मळ होत नाही. वरवरल्या रंगाला पांडुरंग कसा भुलणार? चोखा मेळानं काय भुललासी वरली या रंगा, असा प्रश्न विचारलेला आहेच. शेकडो दुधाच्या घागरी ओतून अभिषेक केला तरी तो देवाला पावत नाही. पण एखाद्या भक्तवत्सल दरिद्री म्हातारीच्या डोळ्यातला अश्रूचा एक थेंब देखील ईश्वराला अंतर्बाह्य भिजवून टाकतो. जिथं अस्सल भक्ती असते तिथं कोणत्याही बाह्य उपचारांची जरूर नसते. हेच तुकाराम महाराजांना तुमच्या आमच्या मनावर या अभंगातून बिंबवायचं आहे. संतांनी कर्मकांडाचा अवडंबर माजवू नका असं सांगितलं आहे, तरी माणसं बाह्योपचाराला अवास्तव महत्त्व देतात. जिभेवर परमेश्वरी नाव असेल पण अंतःकरणात मात्र वासना विकारांचा खेळ चालू असेल तर जिभेवरचं रामनाम निरुपयोगीच आहे. भक्तीच्या मार्गात शुद्ध आणि उत्कट असं भावपूर्ण मन हेच सर्वात अधिक महत्त्वाचं ठरतं. टाळ मृदुंग आहे पण चित्ती पांडुरंग मात्र नाही. ही विसंगती तुकाबां तुकोबांना टोचत राहते, म्हणूनच ते मनाच्या शुद्धीची आवश्यकता पटवून देतात. परमेश्वर प्राप्तीसाठी होम हवन नको, जपजाप्य नको, केवळ भावोत्कट एकाग्र असं समर्पणशील मन पाहिजे. सोवळ्या ओवळ्याला आणि पूजा अर्चाला काही अर्थ नाही. कवितेत जसा शब्द मध्यवर्ती नसतो, भावप्रधान असतो, त्याप्रमाणे भक्ती मार्गातली भक्ती शुद्ध मनाची असावी. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.